नमस्कार, Tasty Bite With Leena या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्री सद्गुरू शंकर महाराजांच्या प्रसादासाठी 1 किलो रव्याच्या शिऱ्याची रेसिपी पाहणार आहे आणि हा शिरा मी आंबा फ्लेवरचा बनवलेला आहे. प्रसादाचा शिरा बनवून झाल्यानंतर मोठ्या स्टीलच्या डब्यामध्ये सगळा शिरा काढून घेतला आणि हा प्रसादाचा डब्बा आम्ही मठामध्ये घेऊन गेलो. मठामध्ये नेल्यानंतर सुरुवातीला महाराजांना प्रसाद दाखवला आणि त्यानंतर मठामध्ये ज्या ठिकाणी खिचडीचं वाटप होतं त्या ठिकाणी थांबून आम्ही आलेल्या भाविकांमध्ये या प्रसादाचं वाटप केलेलं आहे. प्रसाद खाल्ल्यानंतर बरेच जण येऊन सांगत होते की ताई, प्रसादाचा शिरा खूप छान झालेला आहे. ऐकून खूप छान समाधान वाटलं. चला तर आपण शिरा बनवायच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी छान मस्त असे केशर आंबे घेतलेले आहेत आणि हे पूर्ण तयार केशर आंबे आहेत. आंबे स्वच्छ धुतले, पुसून घेतलेले आहेत. आता या आंब्याचा सुरुवातीला देठाकडची साईड आहे ती कट करून घ्यायची आणि त्यानंतर अशा फोडींमध्ये आंबा कट करून घ्यायचा आहे. इथं मी सगळा आंबा कट करून घेतला. आता बघा, फोडींना अशा उभ्या आणि आडवे काप मारून घ्यायचे आहेत. अगदी सहज काप मारले जात आहेत. काप करून झाल्यानंतर अशा बघा, तुम्ही पाहू शकता मस्त या आंब्याच्या फोडी ज्या आहेत झालेल्या आहेत. इथे एका बाउलमध्ये पळीच्या साह्याने अगदी सहज निघलेल्या फोडी मी काढून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने मी सगळ्या आंब्यांच्या फोडी काढून घेणार आहे. तुम्ही इथं शिरा बनवताना आंब्याच्या फोडी किंवा आंब्याचा रस वापरू शकता, पण रस घातल्यानंतर थोडासा शिरा चिकट होण्याची शक्यता असते, यासाठी मी नेहमी आंब्याच्या फोडीच वापरते. आता इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये मी 1 लिटर दूध आणि 750 ml पाणी घेतलेलं आहे. तुम्ही इथं सगळं पाणी किंवा सगळं दूधही वापरू शकता. दूध पाणी मिक्स केलेलं पातेलं मी गॅसवरती ठेवलं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आता ह्याला आपण उकळी येण्यासाठी ठेवूया. या दुधाला उकळी येते तोपर्यंत मी इकडं दुसऱ्या गॅसवरती मोठी कढई घेतली आणि त्या कढईमध्ये अर्धा किलो साजूक तूप घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आहे ती मिडियम ठेवलेली आहे. तूप गरम झालं की यामध्ये मी 1 किलो जाड रवा आहे तो घालून घेणार आहे. बघा, इथं रवा तुपामध्ये घालून झालेला आहे. आता मस्त असा रवा आपल्याला सतत हलवून लालसर रंगाचा होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. रवा जो आहे तो सतत हलवून भाजल्यामुळे मधल्या कढईमध्ये मधल्या भागी आहे तो करपला जात नाही, यासाठी आपल्याला सतत हलवायचा आहे. आता रव्याचा कलर थोडासा बदलायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही जर प्रसादासाठी शिरा बनवत असाल तर लहान किंवा मोठा असा कुठलाही रवा वापरू शकता, पण शक्यतो असं मोठ्या क्वांटिटीमध्ये जर शिरा बनवत असाल तर जाडच रवा वापरा, कारण याचा जो शिरा आहे तो चिकट होत नाही. आता यामध्ये मी मनुके बदाम आणि काजूचे थोडे काप करून घेतले होते, हे यामध्ये घालून घेतले. आणि रवा छान भाजलेला असल्यामुळे त्यातच हे भाजलं जातं, त्यामुळे मी या रव्यामध्येच घालून थोडे हलवून भाजून घेतले. बघा रवा तुम्ही पाहू शकता मस्त भाजून झालेला आहे. रव्यातलं भाजला की तूप असं मध्यभागी येत आहे, तुम्ही पाहू शकता. असं तूप आलं की समजायचं मस्त आपला जो रवा जो आहे तो भाजून झालेला आहे. बघा इथं हलवून मी मस्त हे भाजून याला लालसर कलर आलेला आहे. आता हे सगळं छान भाजून झालेलं आहे. आता यामध्ये ज्या आपण आंब्याच्या फोडी केल्या आहेत त्या सगळ्या आंब्याच्या फोडी घालून घ्यायच्या. जवळपास ह्या नुसत्या फोडी 1 किलोच्या आसपास आहेत. फोडी घातल्यानंतर व्यवस्थित असं खालपासून मस्त असं हलवून मिक्स करून घ्यायचं. बघा यामध्ये मी हा शिरा बनवताना कलर किंवा इसेन्सचा अजिबात वापर केलेला नाही. हा जो कलर आहे तो पूर्ण आंब्याचा नॅचरल कलरच रव्याला आलेला आहे. आणि ह्या आंब्याच्या फोडी ज्या आहेत त्या रवामध्ये परतून घेतल्यामुळे त्याही फोडी बऱ्यापैकी विरघळलेल्या आहेत. तर मस्त फोडी घालून मिक्स करून परतून घेतल्यानंतर उकळी आलेलं दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि जो रवा आहे तो हलवून घ्यायचा, म्हणजे यामध्ये दूध घातल्यानंतर गुठळ्या होत नाहीत. सुरुवातीला मी थोडंसं दूध ठेवलं आणि दूध घातलेलं दूध रव्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, कारण रव्याच्या गुठळ्या होऊ नयेत यासाठी असं हलवून नंतर राहिलेलं दूध घालणार आहे. बघा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर राहिलेलं सगळं दूध मी कढईमध्ये घालून घेतलेलं आहे आणि अधून मग व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित हलवून झाल्यानंतर यावरती मी झाकण ठेवून एक छान अशी वाफ काढणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite With Leena या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता मस्त अशी इथं एक छान दणदणीत वाफ आलेली आहे. यावरचं मी झाकण काढलं. झाकण काढल्यानंतर पुन्हा व्यवस्थित असं मी हलवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान इथं आपला शिरा जो आहे कढईला न लागता अगदी मस्त इथं झालेला आहे. आता मी व्यवस्थित हलवून घेतलं. आता यामध्ये मी 1 किलो साखर घातलेले आहे. 1 किलो रव्यासाठी 1 किलो साखर अगदी परफेक्ट असं झालं. आणि शिरा जो आहे तो जास्त गोडही नाही आणि कमी गोडही नाही, अगदी बरोबर झालता. बघा ही साखर घातल्यानंतर मी व्यवस्थित असं हलवून घेतलं. झाऱ्याला लागलेला रवा आहे तो असा चमच्याने काढून घेतला. मग या पद्धतीने असं काढून घेतलं आणि या कढईवरती झाकण ठेवून मी आता एक वाफ काढून घेणार आहे. एक 2 मिनिटाची वाफ काढायची आहे. 2 मिनिटानंतर पुन्हा यावरचं मी झाकण काढणार आहे. बघा एक वाफ आलेली आहे, 2 मिनटं झालेले आहेत. कारण असं कढईला जास्त क्वांटिटीमध्ये असल्यामुळे कढईला खाली जो शिरा आहे चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर मी पुन्हा खालपासून असं व्यवस्थित हलवून घेतलं. बघा, या पद्धतीने आपल्याला अगदी व्यवस्थित खालपासून हलवून घ्यायचं आहे. आणि कढईला खाली शिरा चिटकू नये म्हणून मी कढईच्या खाली जे आहे ते एक तवा ठेवला आणि त्यावरती ही कढई ठेवून एक झाकण ठेवून वाफ काढून घेतली आणि पुन्हा झाकण ठेवून मी एक 5 मिनिटासाठी वाफ काढली आणि झाकण ठेवूनच गॅस बंद करून मस्त असं एक वाफ काढून घेतली. तुम्ही पाहू शकता मस्त शिराला जे आहे ते साईडनं तूप सुटलेलं आहे. अगदी छान मऊ लुसलुशीत असा इथं आपला प्रसादाचा शिरा जो आहे तयार झालेला आहे. तर हा सगळा शिरा मी मोठ्या स्टीलच्या डब्यामध्ये काढून घेत आहे. या पद्धतीने असं व्यवस्थित मी शिरा जो आहे तो डब्यामध्ये काढून घेत आहे. डब्यामध्ये काढून घेतल्यामुळे मला मठामध्ये न्यायलाही सोपं झालं. शिरा डब्यामध्ये काढून घेतल्यानंतर वरून मी बदाम आणि काजू पिस्त्याचे काप केले ते घालून घेतले आणि त्यानंतर थोड्याशा रोज पाकळ्याही माझ्याकडे होत्या त्याही मी डब्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आणि डब्याचं झाकण बंद करून हा डब्बा आम्ही मठामध्ये घेऊन गेलो. अगदी छान मस्त असा प्रसादाचा शिरा तयार झालता. आणि मठामध्ये सांगितलेलं की बऱ्याच जणांनी सांगितलं की ताई शिरा खूप छान झाला, ऐकून समाधान वाटलं आणि घरी.